नमस्कार, आज आपण मेथीचे वडे बनवणार आहोत. त्यासाठी इथे मेथी स्वच्छ निवडून धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 5-6 मिरच्या, एक अर्धा इंच आलं, 10-12 पाकळ्या लसूण घेतले. लसूण जरा जास्त घालायचं आणि हे आता पाणी न टाकता वाटून घ्यायचं आहे. खूप बारीक पण नाही करायचं आहे, असं ओबडधोबडच वाटून घ्यायचं आहे. हे बघा, एकदा दोन वेळा फिरवून घेतलेला आहे, खूप बारीक झालेलं नाही आहे. एका बाउलमध्ये चिरलेली मेथी घालू. एक वाटी बारीक चिरून कोथिंबीर घेतले. इथे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, जिरे पूड अर्धा चमचा, धनेपूड अर्धा चमचा, लाल तिखट 1 चमचा, कसुरी मेथी घेतलेले आहे अर्धा चमचा, गूळ घेतले पाव चमचा, मीठ घालू चवीपुरतं. इथे मी वाटून घेतलेला मसाला घालते, मिरची, आलं, लसूण. इथे मी थोडेसे ओवा घेतलेले आहेत, त्या हातावर असं चोळून घालायचं आहे. ह्याच्यामध्ये अर्धी वाटी दही घातलेला आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये दही घालायचं नसेल तर लिंबू पिळलं तरी चालतं. हे आता मिक्स करून घेऊ. आता ह्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल घालते आणि आता हे मळून घ्यायचं आहे. हे असंच मळून घ्यायचं आहे. दही घातलं आहे, तुम्हाला लागलं तरच पाणी वापरायचं आहे. पाणी लागत नाही आहे, जर लागलं तर शेवटला पाणी वापरायचं आहे. इथे बघा, मी पाणी वापरलेलं नाही आहे, त्या दह्यामध्येच मी मळून घेतलेलं आहे. आता ह्याचे 2 गोळे करून घेऊ. मी असे 2 रोल करून घेते. ते चपटे रोल करायचे आहेत. ते मी एक प्लॅस्टिकचं कागद घेतलेला आहे, त्याच्यावरती तेल लावून घेतलं आहे. आता गोळा ठेवायचा आहे आणि असं हाताने त्याला चपटा असा रोल करून घ्यायचा आहे. इथे बघा, तुम्ही गोल केलं तरी चालतं. हे असं मी हातावरती करून घेतलं आहे.
दुसरा रोलसुद्धा असंच करून घेऊ. असं कागदावरती ठेवून केलं तर हाताला चिकटत नाही आणि रोल पण छान बनतो. इथे बघा, असं मस्त चपटा रोल झालेला आहे. हे दुसरा रोल पण बनवून घेऊ. हे बघा, दोन्ही पण रोल करून घेतलंय. एका भांड्यामध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे, त्याच्यावरती जाळी ठेवायचं आहे. त्या जाळीला मी तेल लावून घेतलेलं आहे, त्याच्यावरती ते रोल ठेवायचे. थोडंसं मध्ये जागा सोडायचा आहे. तो रोल आता शिजल्यानंतर फुगतो, दोन्ही चिकटायला नको. तर हे 10 ते 15 मिनटं चांगलं असं उकडून घ्यायचं आहे. इथे 15 मिनटं झालेले आहेत आणि रोलचा कलर पण बदलला आहे, छान उकडलेले आहेत. आपण आता बघू, हाताला चिकटत नाही आहे. एक सुरी घेऊन त्याच्यामध्ये कोचून बघायचं आहे व सुरीला चिकटत नाही आहे, म्हणजे रोल शिजलेला आहे. पण ह्याला आता गार करून घ्यायचं आहे. एक अर्धा पाऊण तास गार करून घेऊ. इथे बघा, एक तास ठेवलेलं होतं आणि रोल एकदम गार झालेले आहे. गार झाल्यानंतर ह्याला कट करून घ्यायचं आहे. ह्याच्या मी चपटे चपटे असे वडे कट करून घेते. तुम्हाला जाड पातळ असं केवढं पाहिजे तसं कट करून घ्यायचं आहे. असे सगळे मी वडे करून घेते. खूप जाड पण नाही आहे, पातळ पण नाही आहे, असं केलेलं आहे. ते एका पॅनमध्ये तेल घालते. इथे मी कमी तेलामध्ये फ्राय करून घेते. तुम्हाला जर भरपूर तेल घालून तळून घ्यायचं असेल तर तळून पण घेऊ शकता, ते पटकन होतात तळून. हे सगळे वडे असे कमी गॅसवर फ्राय करून घ्यायचं आहे. इथे बघा, एक बाजू छान असं फ्राय झालेलं आहे, पण दुसरी बाजू परतून घेऊ. वडे अशा कमी गॅसवर खरपूस भाजून घ्यायचं आहे.
इथे बघा झालेले आहेत, मी काढून घेते. सगळे वडे असेच करून घेते. ह्या वड्यांमध्ये बाजरीचं पीठ घातलेलं आहे आणि बाजरीच्या पिठामध्ये एक टेस्ट वेगळीच असते आणि याच्यामध्ये सगळे मिक्स पीठ असल्यामुळे वड्या एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत. हे बघा, मी तोडून दाखवते, तुम्ही पण करून बघा, एकदम टेस्टी होतात असे वडे.